इचलकरंजीत शारदीय नवरात्रोत्सवी भव्य भक्तिमय नृत्य स्पर्धा, मराठा मंडळात 1 ऑक्टोबरला जल्लोष. श्री तुळजाभवानी मंदिर परिसरात मराठा मंडळाच्या वतीने शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त यंदा भव्य भक्ती नृत्य महोत्सव व नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता पार पडणार आहे. या स्पर्धेत गोंधळ, वाघ्या मुरळी, जोगवा, गरबा, दांडिया, दुर्गापूजेतील बंगाली नृत्य, नवदुर्गा नृत्य, सरस्वती वंदना, शिवतांडव अशा विविध भक्तिमय नृत्य प्रकारांचा रंगारंग कार्यक्रम होणार आहे. नवरात्र उत्सवातील ढोल ताशांचा आणि प्रकाश योजनांचा ताल साधत कलाकार आपल्या कलाकृतींमधून भक्तिरसाचा आनंद प्रेक्षकांना देणार आहेत. तर या स्पर्धेतील विजेत्यांना पहिल्या तीन क्रमांकांसाठी तब्बल 25,000 रुपयेपर्यंतचे रोख पारितोषिक दिले जाणार आहे. तरी रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या भव्य भक्तिमय सोहळ्याचा आनंद घ्यावा, असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.